नमस्कार, मी ईसासनी माजी सरपंच आहे आणि सामाजिक कार्यकर्ता आहे. मी ईसासनीमध्ये वार्ड नंबर तीनमध्ये शिवमंदिर आहे. शिवमंदिराला कंपाऊंड वॉलचं कॉन्ट्रॅक्ट अंबादासजी उके यांनी घेतलेलं आहे. त्या संदर्भामध्ये किती लाखाचं ते काम आहे म्हणून ग्रामपंचायत इसासनीला मी माहितीचा अधिकार टाक पत्र दिलं की मला ह्या संदर्भामध्ये पुरं एस्टिमेट, ठराव कॉपी देण्यात यावी. पण सचिवांनी मला उन्नीस आठ दोन हजार ते चोवीसला मी हे अर्ज दिलं, पण सचिवांनी मला माहिती दिली नाही. कारण का बरं नाही दिली की हे उघड भ्रष्टाचार उघड होईल म्हणून ह्यांनी सचिवांनी मला दिलं नाही. सरपंच अरविंद ढोणे आहे आणि ग्रामपंचायतचा ठेकेदार अंबादासजी उके आहे, ह्यांनी हे काम केलेलं आहे. तर काम एकदम निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. काम दहा बारा पंधरा लाखाचा बी काम झालेला नाही आहे, पण एस्टिमेट आहे दहा पंधरा लाखाचा, पण त्या पद्धतीनं काम ते झालेलं नाही आहे. म्हणून मी त्यांना ते माहिती मागितली तर माहिती सचिवांनी मला दिलं नाही. आज एवढे दिवस झाले तरी पण त्यांनी मला माहिती दिली नाही. का बरं नाही दिली? की हे भ्रष्टाचार उघड होईल म्हणून त्यांनी दिली नाही. मी खूप वाट पागित पाहिलं पण त्यांनी दिलं नाही. मग मी पंचायत समितीला ब ब टाकलं, माहितीचा अधिकार ब ब टाकलं पंचायत समिती विस्तार अधिकाऱ्याला, बी डी ओला सव्वीस नऊ दोन हजार चोवीसला टाकलं. आता ह्या आता इथची तारीख होईल, आता बघू ह्या तारखामध्ये काय उघड होते. माहिती तर मला देणारच, द्याच लागेल त्यांना माहिती, कारण माहितीचा अधिकार टाकलेला आहे. माहितीची हे माहिती उघड नाही झाली पाहिजे म्हणून हे लोक इकडे तिकडे फिरवतात. आता बघू याच्या समोर अशा पद्धतीचं ईसासनीमध्ये काम चालू आहे. बांधकामामध्ये खूप मोठं भ्रष्टाचार ईसासनी ग्रामपंचायतमध्ये आहे. अंबादासजी उके ठेकेदार आहे, याची खरोखर अंबादासजी उकेची सी बी आय चौकशी आयकर विभागामध्ये लावलेली पाहिजे, सी बी आय चौकशी झाली पाहिजे. याची आय किती झाली जमा, भरपूर कामं खोड कामं केलेली आहे अंबादासजी उकेनं, सरपंचाला घेऊन, सचिवाला घेऊन. तर माझी विनंती आहे की ह्या अशा कामाची बी डी ओ साहेब, सी ओ साहेब चौकशी करतील, हे माझी विनंती आहे. नमस्कार. ब अर्ज पंचायत समितीमध्ये टाकला आणि आज मी ग्रामपंचायतमध्ये गेलो. ग्रामपंचायतमध्ये काही खाजगी कामाने गेलो होतो, एक कोणाचं टॅक्स लावायचं होतं, तर मी स्टॅम्प पेपर घेऊन गेलो आणि त्यांना तिथं बाबूला दिलं आणि तेवढ्यामध्ये कर्मचाऱ्यांनी चाय आणलं. मी चाय पित होतो. चाय पित असताना हे आले आणि कर्मचाऱ्याला विचारू लागले की ह्या माणसाला काय का बरं चाय दिलं तुम्ही, ह्या माणसाला चाय द्यायचं नाही, हे माझ्या ऑर्डर आहे. आता हे सांगा की सरपंचाची बापाची ग्रामपंचायत आहे काय? कोणीही जाऊन चाय पिऊ शकतो. मला कर्मचाऱ्यांनी चाय दिलं, मी चाय नाही पिणार काय? तर सरपंच आला आणि माझ्या हातातून चाय ठेव, ह्या माणसाला चाय नाही पाजायचं, अशा पद्धतीनं सरपंचांनी वागितलं. का बरं वागितलं की हे काल मी ना इथं माहिती टाकली, ब टाकलं, माहिती मागून राहिलो म्हणून भ्रष्टाचार उघड करून राहिला म्हणून मायावर सरपंचांनी तिथं राग काढलं. तरी पण मी सरपंचाला काही नाही म्हटलं. तिथे कर्मचारी बघत होते, पण मी सरपंचाला म्हणलं ठीक आहे बाबू, काही गोष्ट नाही, पण मी माहिती काढीन आणि भ्रष्टाचार उघड करीन हे निश्चित आहे. माझे नाव संतोष कटरे आहे, मी ईसासनी माजी सरपंच आहे. मी हे करून दाखवीन, भ्रष्टाचार तुमचा उघड करून दाखवीन. त्या मायावर किती अत्याचार करो, मला मारायचा प्रयत्न करतील आता की मी भ्रष्टाचार उघड करून राहिलो आहे म्हणून. अंबादासजी उके, अरविंदजी ढोणे सरपंच ईसासनी आणि त्यांच्या मागं आमदार साहेब आहेत, ते मला मारायचा प्रयत्न करतील तरी चालेल, पण मी भ्रष्टाचार उघड करणार हे आणि करणार, निश्चित करणार. एवढंच बोलून मी नमस्कार करतो.